नमस्कार, मी बालाजी जगतकर, परळी पांगरी येथून. वान नदीला आलेल्या पुराने पांगरी नजीक असलेला पर्यायी नळकांडी पूल गेला वाहून. परळी सिरसाळा बीड वाहतूक सेवा ठप्प, बग्यांची गर्दी. रात्री झालेल्या पावसाने वान नदीला पूर आला. या पुराने पांगरीजवळ सुरू असलेल्या मोठ्या पुलाच्या बांधकामाचा पर्यायी पूल हा वाहून गेला आहे. वाहून गेलेला नळकांडी पूल प्रशासन युद्धपातळीवर तयार करेल अशी अपेक्षा आहे, परंतु आज दिवसभर तरी या मार्गावरील वाहतूक सेवा ठप्प राहील अशी माहिती समोर येत आहे. त्यामुळे या मार्गावरून प्रवास करणाऱ्या सर्व प्रवाशांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असे आवाहन करण्यात आले आहे. रात्रीच्या पावसाने ही परिस्थिती पांगरी जवळील नळकांडी पुलावर ओढावली आहे. या मार्गावर असे अनेक पुलाची कामे सुरू आहेत. जर पाऊस असाच सुरू राहिला तर अनेक ठिकाणी ही परिस्थिती उद्भवू शकते अशी माहिती सांगण्यात येत आहे. वाहून गेलेला पूल पाहण्यासाठी गावकऱ्यांनी गर्दी केली होती. एक्सक्लुझिव्ह न्यूजसाठी मी बालाजी जगतकर, पांगरी, परळी.